विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 8वीच्या NMMS या परीक्षेची तयारी करत असताना सॅट या पेपर, आपलं मॅट या पेपरमधील म्हणजेच बुद्धिमत्ता या विषयाअंतर्गत येणारा वर्गीकरण हा घटक आणि वर्गीकरण या घटकामधील संबंधित संख्यांच्या एका गटाशी जुळणारी संख्या शोधणे हा घटक आपण या ठिकाणी आज अभ्यासणार आहोत. गटाशी जुळणारी संख्या, एखादा संख्यांचा गट आपल्याला दिला असेल आणि त्या गटाशी जुळणारी एखादी संख्या कशी शोधायची यावर आज आपण या भागात चर्चा करणार आहोत. मग चला जाऊया, बघूया काही सराव प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे नियम संख्या श्रेणीसाठी आपण वापरतो. उदाहरणार्थ मूळ संख्या, क्रमाने येणाऱ्या मूळ संख्या, एक आड एक येणारी मूळ संख्या, वर्गसंख्या, घनसंख्या, वर्गसंख्येपेक्षा एकने मोठी किंवा एकने लहान असलेली संख्या, घनसंख्येपेक्षा एकने मोठी किंवा एकने लहान असलेली संख्या, वर्गसंख्या अधिक तीच संख्या, घनसंख्या अधिक तीच संख्या, संख्येतील अंकांची बेरीज समान येणे, संख्येतील अंकांचा गुणाकार समान येणे, एकक आणि शतक स्थानचा अंक मिळून दशक स्थानचा अंक तयार होणे, एकक आणि शतक स्थानच्या अंकांचा गुणाकार करून दशक स्थानचा अंक तयार होणे, असे विविध नियम वापरून संख्येतील अंकांची बेरीज समान असणे, असे वेगवेगळे नियम वापरून आपण संख्या श्रेणीवरचे उदाहरण सोडवले होते. त्याच पद्धतीने तीन तीन संख्यांचा एक गट आपल्याला दिलेला आहे. त्या तीन संख्या लिहिताना एका विशिष्ट अशा नियमाचा वापर केला आहे. तो नियम वापरून त्या गटाशी जुळणारी एक संख्या चार ऑप्शनमधून आपल्याला शोधून काढायची. काय सांगितलं लक्षात घ्या, तीन संख्या आपल्याला एका विशिष्ट अशा रूलचा वापर करून नियम वापरून दिलेले आहेत. त्या तीन संख्यांमध्ये जो नियम वापरलेला आहे त्याचाच उपयोग करून चार ऑप्शनमधील एक अशी संख्या आहे की जी त्या गटाशी जुळते तंतोतंत, ती संख्या आपल्याला शोधून काढायची. मग चला जाऊया काही नमुना सराव प्रश्नांकडे. बघा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा काय आहे, जेवढे तुम्ही जास्तीत जास्त प्रश्न सोडवणार, जेवढी जास्तीत जास्त प्रॅक्टिस करणार, सराव करणार, तेवढी उदाहरणं तुम्हाला सोडवता येणार. पटापट तुमचा वेग वाढणार आणि जास्तीत जास्त स्पीडने तुम्ही उदाहरणं सोडवणार. पहिला प्रश्न बघा आजचा, 125, 64, 216 याच्या तीन संख्या आपल्याला दिल्या आहेत. याच्यात कोणता नियम वापरलेला आहे तो नियम पहिल्यांदा शोधून काढणं गरजेचं आहे.
आणि सापडलेला नियम योग्य पद्धतीने वापरून आपल्याला ऑप्शन कुठला बरोबर आहे तो शोधायचा आहे. मग चला जाऊया, कोणता नियम आहे? 125 ही संख्या आहे, 64 ही संख्या आहे आणि 216 ही संख्या. तीन संख्या आपल्याला दिसते. या तीन संख्या एका विशिष्ट अशा नियमाचा वापर करून लिहिलेल्या आहेत. मग या तीन संख्या कशा आहेत? या तिघ घनसंख्या आहेत. या तिघ काय आहेत? घनसंख्या, क्यूब आहेत. मग आपल्या ऑप्शनमध्ये दिलेली अशी कोणती संख्या आहे की ती क्यूब आहे, घन आहे? तर ती संख्या आहे 512. हा 8चा घन आहे, हे 16चा वर्ग आहे, हे 10चा वर्ग आहे, हे 25चा वर्ग आहे. तीन संख्या वर्गसंख्या दिल्या आहेत. एकमेव अशी संख्या आहे की जी घन संख्या आहे आणि ती म्हणजे कोणती? 512. ही या गटाशी जुळणारी एकमेव संख्या आहे. चला प्रश्न दुसरा बघा. विद्यार्थी मित्रांनो, आज लेक्चर लवकर घेण्याचं कारण सांगतो. सध्या गणपती उत्सव सुरू आहे. 7 वाजेला बऱ्याच गणपती मंदिरांमध्ये किंवा गणपती मंडळांमध्ये आरतीची वेळ असते आणि आरतीला विद्यार्थी जातात, म्हणून आपण 7ची वेळ टाळून आज 6च्या वेळ त्या ठिकाणी लेक्चरसाठी ठेवलेला आहे. म्हणून काही विद्यार्थ्यांना अजून लिंक पोहोचलेली नसेल किंवा लिंक पोहोचली असेल ते 7च्या भ्रमात असतील की 7 वाजता लेक्चर असतं म्हणून ते जुळलेले नाही आहेत. आपले कोणी ओळखीचे मित्र असतील तर त्यांना लिंक पाठवा, वेळ कळवा आणि लेक्चर अटेंड करायला सांगा. उद्या पुन्हा शाळेची वेळ आहे म्हणून आपण 6ला पुन्हा घेऊ शकत नाही, तर उद्या 7 किंवा 7:30ला आपण लेक्चर घेऊ. 7च्या ऐवजी 7ची वेळ थोडीशी टाळून 7:15 किंवा 7:30ला आपण लेक्चर अटेंड करू. सध्या गणपती उत्सव असेपर्यंत आपली वेळ थोडीशी इकडे तिकडे होत राहील, एवढं लक्षात ठेवा, नाही तर आपली नेहमीची वेळ 7 वाजेची आहे. चला प्रश्न दुसरा बघा. 67, 67, 19 आणि 41 या संख्या बघा आता कशा दिल्या आहेत. 67, 19, 41 या सर्व संख्यांचं नीट निरीक्षण करा, नियम शोधा. नियम सापडला की त्या नियमाशी जुळलेल्या कुठली एक योग्य अशी संख्या आहे ती ऑप्शनमधून त्या ठिकाणी शोधा आणि उत्तर काढा. बघा नियम कोणता आहे, काय सापडतंय आपल्याला बघा याच्यात. 67, 67 कोणत्या संख्येने भाग जातो? कोणत्याच संख्येने भाग जात नाही. 19ला कोणत्या संख्येने भाग जात नाही, 41ला कोणत्या संख्येने भाग जात नाही. म्हणजे याचा अर्थ असा या सर्व प्राईम नंबर आहेत, म्हणजेच मूळ संख्या, सगळ्या मूळ संख्या आहेत. आणि या जर सगळ्या मूळ संख्या असतील तर आपल्या ऑप्शनमध्ये एकच मूळ संख्या असली पाहिजे, तर आपला नियम तंतोतंत बरोबर. आणि ती एकच मूळ संख्या कोणती आहे? 53, म्हणून ऑप्शन नंबर 3 आपल्या या ठिकाणी बरोबर येतोय बघा. 53 ही मूळ संख्या आहे. चार संख्यांपैकी एकमेव 53 ही संख्या प्राईम नंबर आहे, म्हणजे मूळ संख्या आहे, म्हणून आपला ऑप्शन तिसरा त्या ठिकाणी बरोबर येतोय. चला प्रश्न तिसऱ्याकडे जाऊया. 343, 922, 922, 623 आणि या गटाशी जुळणारी संख्या कोणती? तर इथं नियम काय आहे तो पहिले शोधून घेऊया बघा. प्रत्येक उदाहरणात आपण नियम स्पष्टीकरणादाखल लिहून घेतोय बघा. काय नियम आहे इथं बघा, 343, 922, 623 याच्यातले काही अंक पण सारखे दिसत नाही आपल्याला. एकामध्ये 2 सारखा आहे, एकामध्ये 3 सारखा आहे, 9 कुठं सारखा नाही, 6 कुठं सारखा नाही, 4 नाही आहे. मग काहीतरी वेगळ्या प्रकारचा नियम काय बघा. इथं 9 दुने 18, 18 गुणिले 2 36, 6 दुने 12, 12 गुणिले 3 36. संख्येत येणाऱ्या यांचा पण गुणाकार 36 येतो आणि म्हणून ऑप्शन नंबर 2 आपल्या या ठिकाणी बरोबर येतो. ज्याचा प्रश्न चौथ्याकडे जाऊया. 72, 30 आणि 2, 72, 30 आणि 2. बघा आता या संख्या कशा आहेत, यांच्यात कोणता नियम वापरला आहे तो शोधूया. वर्ग अधिक तीच संख्या, ज्या संख्येचा वर्ग केलाय ते संख्या त्या वर्गामध्ये मिळवायची. ज्या संख्येचा वर्ग केलाय त्या वर्गामध्ये तीच संख्या मिळवायची. म्हणजे 8चा वर्ग बघा, 8चा वर्ग अधिक 8 करा, 64 अधिक 8 72 उत्तर दिलं बघा आपलं 72. 5चा वर्ग 25 अधिक 5 30, 1चा वर्ग 1 अधिक 1 2. मग असं कोणतं उत्तर या ठिकाणी बरोबर जुळतोय? तर या ठिकाणी बघा 7चा वर्ग अधिक 7 म्हणजे 49 अधिक 7 56 उत्तर येतोय बघा, ऑप्शन नंबर 3. 3 नंबरचा ऑप्शन या ठिकाणी आपला बरोबर येतोय. बघा आलटून पालटून आतापर्यंत जे 4 प्रश्न सोडवले आपण, दुसरा तिसरा दुसरा तिसरा, म्हणजे याचा अर्थ परीक्षेत आपण असं समजून नाही घ्यायचं की दुसरा तिसरा दुसरा तिसरा असं आलटून पालटून उत्तर येतात असे. बघा याचा ऑप्शन नंबर 3 बरोबर आला. 56 कसा, एखाद्या संख्येचा वर्ग करून त्या वर्गामध्ये तीच संख्या मिळवायची असा नियम या ठिकाणी वापरलेला आहे. चला प्रश्न पाचवा बघा. 128, 912, 536 या तीन संख्या आपल्याला दिल्या. 128, 912, 536 आणि या गटाशी जुळणारी चौथी संख्या आपल्याला शोधायची. बघा नियम काय असेल थोडा शोधायचा प्रयत्न करा बघा. 128, 912 आणि 536 अशा चार संख्या आपल्याला त्या ठिकाणी दिल्या आहेत आणि आपल्याला तीन संख्या दिल्या आहेत आणि चौथी संख्या आपल्याला शोधून काढायची आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं तर चार संख्या ज्या दिल्या आहेत त्या सगळ्या समसंख्या आहेत, ह्या बी समसंख्या आपल्याला दिसत आहेत. मग काय करायचं, एखाद्या विशिष्ट अशा संख्येने भागून बघायचं. दोनाने तर सगळ्यांना भाग जातो, तीनाने जातो का बघा, 8 8 आणि 2 10 आणि 1 11 नाही जात. चाराने जातो, 4 त्रिक 12, 4 2 8, 4 2 8 उरला 1 ठेवला 1, 4 2 8 उरला 3, 4 8 32, 4 1 4 उरला 1 ठेवला 3 13, 4 त्रिक 12 उरला 1, 4 चौक 16. 4ने पण भाग जातो, 2ने पण भाग जातो, म्हणजे 8ने भाग गेला पाहिजे. 8ने भागून बघू, 8 1 8, 8 7 48, 8 1 8 उरला 1, 8 1 8, 8 चौक 32, 8 8 आणि 7 56 होतात, 8 7 48, 5 उरला, 8 आणि 7 56. मग या संख्यांमधून कोणत्या संख्येला 8ने भाग जातो बघूया. 8 9 72 होतात, नाही जात. 8 8 64 होतात, नाही जात. 312 बघा, 8 8 पंचे 8 चौक 32 होतात, 8 त्रिक 24 उरला 7, 8 9 72, 312 या संख्येला 8ने भाग जातो. नियम काय आहे बघा, नियम आहे 8ने भाग जाणाऱ्या संख्या, 8ने भाग जातो, प्रत्येक संख्येला 8ने भाग जातो, प्रत्येक संख्येला 8ने भाग जातो आणि म्हणून या ठिकाणी 312 हे उत्तर येतं. 312ला 8ने भागितलं तर पूर्णपणे भाग जातो, बाकी शून्य उरते, म्हणून ऑप्शन नंबर त्या ठिकाणी आपला बरोबर येतोय 3. चला प्रश्न चौथ्याकडे जाऊया. 425, 353, 650. बघा प्रत्येक ठिकाणी नियम वेगवेगळा आहे. इथं पहिल्यांदा घनसंख्या दिल्या होत्या, इथं मूळ संख्या दिल्या होत्या, इथं संख्येतील अंकांचा गुणाकार 36 होता, इथं एखाद्या संख्येचा वर्ग करून त्या वर्गामध्ये 30 संख्या मिळवली होती. इथं बघितलं तर आपण 8ने भाग जाणाऱ्या संख्या होत्या. आता इथं संख्येतील अंकांची बेरीज करून बघा, संख्येतील अंकांची बेरीज 11 येते बघा. नियम काय आहे, संख्येतील अंकांची बेरीज 11 येते. 5 आणि 2 7 आणि 4 11, 5 आणि 3 8 आणि 3 11, 6 आणि 5 11. मग इथं बघा 5 आणि 3 8, 8 आणि 6 14, 8 आणि 4 12, 5 आणि 3 8 आणि 5 13, 7 आणि 3 10 आणि 1 11. ऑप्शन नंबर 4 731 हे आपलं उत्तर येते. त्याच्यातील तिन्ही अंकांची बेरीज 11 येते. नियम काय आहे, संख्येतील अंकांची बेरीज 11 येते. असे 6 प्रश्न झाले. सातव्या प्रश्नाकडे येऊया. 550, 432, 672 आणि चौथी संख्या कोणती ती आपल्याला चार पर्यायांमधून या ठिकाणी शोधायची. बघा आता या ठिकाणी काय केलं लक्षात, 550, 550, पाचाच्या 10 पट 50 होतो, चाराच्या 8 पट 32 होतो. बघा लक्षात घ्या, पाचाच्या 10 पट 50 होतो, चाराच्या 8 पट 32 होतो, सहाच्या 12 पट 72 होतो. म्हणजे याचा अर्थ लक्षात येतो बघा, 5 गुणिले 2 करा, पहिले दुप्पट करून घ्या 10 आणि त्याला 5 ने गुणा 50 झालं बघा. सेम चाराला 2 ने गुणून घ्या 8, बरोबर, 8ला पुन्हा 4 ने गुणा 32. बघा हा 50 इथं आलेला आहे, हा 32 इथं आलाय. तसंच बघा 6च्या दुप्पट करा 12, 12ला पुन्हा 6 ने गुणा 72, हा 72 आला बघा. मग अशी कोणती संख्या आहे? नियम लक्षात आला का बघा, पहिल्या अंकाच्या दुप्पट करून जे उत्तर येणार त्याला पहिल्या अंकानेच गुणायचं, चाराच्या दुप्पट करून आलेल्या उत्तराला 4ने गुणायचं, 6च्या दुप्पट करून त्याला 6ने गुणायचं. <clears throat> मग बघा चाराच्या दुप्पट 8, 8ला 4ने गुणलं 32 होतात, 7च्या दुप्पट 14, 14ला 7ने गुणलं 98 होतात, म्हणून ऑप्शन नंबर 2 बरोबर आहे बघा. साताच्या दुप्पट 14, साताच्या दुप्पट 14 आणि 14ला 7ने गुणलं 98 आपलं उत्तर येतं, म्हणून ऑप्शन नंबर 2 आपला त्या ठिकाणी बरोबर. चला प्रश्न आठवा बघा, 128, 11, 67. काय नियम आहे बघा याच्यात, 11 आणि 67 या मूळ संख्या आहेत, पण 128 ही मूळ संख्या नाही. आता 128 ही 125च्या जवळची संख्या आहे, 125च्या जवळची संख्या आहे म्हणजे 5चा घन अधिक 3 केला आहे 128 उत्तर येते बघा. 5चा घन 125 अधिक 3 128, 2चा घन 8 अधिक 3 11, बरोबर, 4चा घन 64, 64 अधिक 3 67 होतात बघा. मग असं कोणतं उत्तर आहे की ज्याच्यामध्ये घन अधिक 3 केला आहे तर तो 219 आहे बघा. 219, 6चा घन 216 अधिक 3 219 उत्तर येते बघा. 6चा घन अधिक 3 216 अधिक 3 219 उत्तर येते. पुढे बघा 496, 432, 464 सगळ्या 400च्या पुढच्या संख्या आहेत आणि आपल्याला ऑप्शनमधून उत्तर काढायचं आणि ऑप्शनमध्ये सगळे 400 पेक्षा लहान संख्या आहे. म्हणजे आपण असं गृहीत धरून घेऊ नका की 400 पेक्षा सगळ्या मोठ्या संख्या आहेत तर उत्तरात 400 पेक्षा मोठी संख्या असेल, तसं काही नाही बघा.
आता इथं बघा नीट लक्षात घ्या, 496, 432, 464. आता या संख्या कशा मांडलेल्या आहेत थोड्याशा सविस्तरपणे समजून घेण्यासाठी थोडी मी या ठिकाणी जागा करून घेतो बघा, आणि थोडं सविस्तर व्यवस्थित समजून नियम समजून घेऊया. 496 4 गुणिले 9 36, पहिल्या दोन अंकांचा गुणाकार 36 येतोय, त्याला तिसऱ्या अंकाने भागितलं, उत्तर 6 येतं. बघा पहिल्या दोन अंकांचा गुणाकार 4 गुणिले 3 12, 12ला तिसऱ्या अंकाने भागितलं, पुन्हा उत्तर 6 येते. 464 मध्ये बघा 4 गुणिले 6 64, आपला 4 गुणिले 6 24 आणि 24ला तिसऱ्या अंकाने भागितलं 4ने, उत्तर पुन्हा किती येते 6. म्हणजे पहिल्या आणि दुसऱ्या अंकाचा गुणाकार भागिले तिसरा अंक, उत्तर 6 6 येते. मग चला बघूया, 3 गुणिले 3 9, 9ला 8ने भाग जात नाही, 3 चौक 12, 12ला 4ने भागितलं 3 उत्तर येते, मग हा पण चुकीचा आहे. 3 आणि 7 21, 21ला 8ने भाग जात नाही. इथं बघा 3 चौक 12, 12 भागिले 2 6 उत्तर येते, म्हणून ऑप्शन नंबर 4 आपला या ठिकाणी बरोबर येतो. समजला का बघा प्रश्न. पुढे बघा प्रश्न 10वा, 153 102, 153 102 68 आणि ह्या गटाशी जुळणारी चौथी संख्या आपल्याला शोधायची. 153, 102 आणि 68. आता या संख्या कशा आल्या ते नीट बघा आणि उत्तर काय येणार ते पण नीट समजून घ्या बघा. या संख्या कशा दिल्या आहेत, 153 हा 17च्या पाड्यात येतो, 68 हा 17च्या पाड्यात येतो, 102 17च्या पाड्यात येतो. मग 17च्या पाड्यात येणारी संख्या कोणती खालीलपैकी? 17च्या पाड्यात येणारी संख्या आहे बघा कोणती संख्या येणार. 17ला कोणत्या संख्येने भाग जाणार? 136ला जाणार का 153ला जाणार? 90ला जात नाही, 95ला जात नाही. बघा 156ला 136ला 17ने भाग जातो का बघा, 17 गुणिले 8 करा, 8 आणि 7 56, 8 4 5, 8 1 8 आणि 5 13, 136. म्हणून ऑप्शन नंबर 1 आपला बरोबर आहे. नियम आहे 17ने भाग जातो, प्रत्येक संख्येला 17ने भाग जातो, म्हणून ऑप्शन नंबर 1 आपला त्या ठिकाणी बरोबर येतोय. चला प्रश्न क्रमांक 11 बघूया. 999, 125, 511 या सगळ्या संख्या बघा नीट लक्षात घ्या. 999 ही हजारच्या जवळची संख्या आहे. त्यानंतर एक मिनिट, ही 125 नसेल, थोडंसं चुकलंय बघा आपण काहीतरी.
124 आहे. इथं आहे 124. आता 124 ही संख्या 125च्या जवळची संख्या आहे आणि 511 ही संख्या 512च्या जवळची संख्या आहे. हा 10चा घन आहे, हा 5चा घन आहे, हा 8चा घन आहे. याच्यातून एक वजा केला, याच्यातून एक वजा केला, याच्यातून एक वजा केला, म्हणजे या संख्या आपल्याला मिळतात बघा. म्हणजे याचा अर्थ असा की कुठल्या तरी एका संख्येचा घन वजा एक केला आहे आणि आपल्याला उत्तर सांगितलं. मग बघा आता ऑप्शनमध्ये आपल्याला अशी कोणती संख्या दिसते, तर ही 63 आहे बघा. 4चा घन 64, 64 वजा 1 63 आपलं उत्तर येते ऑप्शन नंबर 4. समजला का बघा प्रश्न क्रमांक 11. 12व्या प्रश्नाकडे जाऊया. 12वा प्रश्न बघा, 551 339 428. 551 339 आणि 428. आता ह्या संख्या कोणत्या नियमाने मांडलेल्या आहेत बघा, नियम समजून घेऊया. 5 गुणिले 5 गुणिले 1, 3 गुणिले 3 गुणिले 9, 4 गुणिले 2 गुणिले 8. अंकात संख्येतील सगळ्या अंकांचा गुणाकार करून बघा. 5 5 25, 25 1 25, हा 5चा वर्ग मिळाला बघा. 3 त्रिक 9, 9 9 81, हा 9चा वर्ग मिळाला बघा. 4 2 8, 8 वर 2 64, हा 4चा वर्ग मिळाला. म्हणजे सगळ्या गुणाकार हे वर्ग संख्या येत आहेत आणि संख्येतील अंकांचा गुणाकार वर्ग संख्या येतात. मग 5 2 10, 10 त्रिक 30, 30 वर्ग नाहीये. 4 5 20, 20 5 100, 545 बघा. 5 गुणिले 4, 20 गुणिले 5 100, 100 हा 10चा वर्ग आहे, म्हणून आपलं उत्तर येत आहे 545, ऑप्शन नंबर 2. हे झाले 12 प्रश्न बघा. आता जाऊया 13व्या प्रश्नाकडे. 13वा प्रश्न आपल्या फलकावर मांडलेला नाही, पहिले मांडून घेऊया आणि समजून पण घेऊया. प्रश्न क्रमांक 13 बघा, प्रश्न 13 बघा, 62 34 82, ऑप्शन नंबर 1, 106 98, 114 आणि 172. 14वा प्रश्न बघा, 9 9 81, 3 3 9, 5 5 25 पहिला ऑप्शन, 5 5 30 दुसरा ऑप्शन, 4 6 10 तिसरा ऑप्शन, 9 2 1 2 आणि चौथा ऑप्शन 8 2 16. आणि 15वा प्रश्न बघा, 17 49 22 छेद 64 आणि 9 छेद 25. ऑप्शन नंबर 1 11 छेद 36, ऑप्शन नंबर 2 45 छेद 81, ऑप्शन नंबर 3 25 छेद 72 आणि ऑप्शन नंबर 4 23 छेद 67. तीन प्रश्न समजून घेऊया बघा, तिघं आपण फलकावर लिहून घेतले. 13वा प्रश्न, 62, 34 आणि 82 हे कोणाच्या दुप्पट आहेत बघा. 31 गुणिले 2 62, 17 गुणिले 2 34, 41 गुणिले 2 82 या सर्व मूळ संख्यांच्या दुप्पट आहे. मूळ संख्या आणि त्याच्या दुप्पट केले. मग आपल्याला जे चार ऑप्शन दिले याच्यातून कोणती संख्या ही मूळ संख्येच्या दुप्पट आहे? 49च्या दुप्पट 98 आहे, 57च्या दुप्पट 114 आहे, 172 हा आपल्या 86च्या दुप्पट आहे. सगळ्या संयुक्त संख्यांच्या दुप्पट आहे. 106 बघा हा 53च्या दुप्पट आहे, 53 ही मूळ संख्या आहे आणि म्हणून उत्तर आपलं आहे ऑप्शन नंबर 1. पुढे बघा, अत्यंत सोपा प्रश्न. मी लिहित असताना तुमचं जर काळजीपूर्वक लक्ष असेल, मी बोलत होतो 9 9 81, 3 3 9, 5 5 25 याचा आणि याचा गुणाकार 81 येतो, याचा आणि याचा गुणाकार 9 येतो, या दोन अंकांचा गुणाकार 25 येतो. मग असं कुठं दिलंय बघा आपल्याला, 5 5 30 जुळत नाही, 6 चौक 24 10 दिलाय, 9 दुने 18 12 दिलाय, 8 दुने 16 दिलाय बघा बरोबर, ऑप्शन नंबर 4. 15वा प्रश्न बघा, 17 छेद 49. लक्षात आला का नियम काय होता? पहिल्या आणि दुसऱ्या अंकाचा गुणाकार पुढे दिलेला आहे बघा, 3 गुणिले 3 त्याच्या पुढे 9 दिला आहे बरोबर, 5 गुणिले 5 बरोबर पुढे 25 दिलाय आणि म्हणून 8 गुणिले 2 बरोबर 16 त्याच्या पुढे दिलाय बघा, एकक आणि दशक मिळून. आता 17 गुणिले 17 छेद 49 आहे, 22 छेद 64 आहे, 9 छेद 25 आहे. तर कसं केलंय बघा, 17 आणि 49 याच्यात काय आहे बघा लक्षात घेणार, तर 17 त्रिक 51 वजा 2 हा 49 आला बघा. तसंच बघा 22 गुणिले 3 करा 66, त्याच्यातून 2 वजा करा 64 आला. मग पुढे काय बघा, 9 गुणिले 3 केलं 27, 27 मधून 2 गेले बरोबर 25 आलेला आहे. मग असा ऑप्शन कोणता बघा, 11 11 त्रिक 33 होतात, 36 मोठा आहे. 45 गुणिले 3 केला 135 होतात, 81 खूप लहान आहे. 25 त्रिक 75 होतात, 75 मधून 3 वजा केले, आपल्याला 2 वजा करायचे आहेत. 23 त्रिक बघा, 23 त्रिक 69, 69 मधून 2 गेले 67 म्हणजे 67 हे आपलं उत्तर आहे. म्हणून ऑप्शन नंबर 4 आपल्या या ठिकाणी बरोबर आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या भागात वर्गीकरण आणि या वर्गीकरण घटकाअंतर्गत येणाऱ्या गटाशी जुळणारी संख्या कोणती, एक विशिष्ट असा नियम वापरून 3 संख्या आपल्याला दिलेल्या आहेत. त्या नियमाचा वापर करून 4 पर्यायांमधून मिळती जुळती संख्या कोणती त्या नियमाला अनुसरून ती आपल्याला उत्तरात त्या ठिकाणी नोंदवायची होती. असे 15 प्रश्न आज आपण या भागात समजून घेतले. अजून काही प्रश्न आहेत ते आपण पुढील लेक्चरला त्या ठिकाणी समजून घेऊया. परंतु विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, जास्तीत जास्त सराव करणं खूप गरजेचं आहे. म्हणून अशाच पद्धतीचे अशाच प्रकारचे गटाशी जुळणाऱ्या संख्या ओळखण्याचे अजून काही व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला आहेत. विद्याभारती प्रकाशनच्या पुस्तकामधील उदाहरणांचे किंवा सरस्वती प्रकाशनच्या पुस्तकामधील आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या, व्हिडिओ सर्च करा आणि समजून घ्या. ती पण उदाहरणं अभ्यासा आणि जास्तीत जास्त सराव करून जास्तीत जास्त परीक्षेची तयारी करा आणि जास्तीत जास्त गुणांनी गुणवत्ता यादी देण्याचा प्रयत्न करा. पुन्हा भेटूया पुढील लेक्चरला, तोपर्यंत ओके, बाय.